उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कल्याण पूर्वचे उमेदवार धनंजय बोडारे यांची रॅली ओटी सेक्शन चार येथून नंबर चार मार्केट, विजन चौक, मानेरेगाव, आशेलेपाडा, व्हीटीसी ग्राउंड, महादेवनगर, संतोष नगर येथे समारोप करण्यात आला. या रॅलीमध्ये माजी आमदार पप्पू कलानी, नगरसेवक शेखर यादव सामील झाले होते. तसेच उमेदवार धनंजय बोडारे यांना व्यापारी वर्गांनी समर्थन देऊन पाठिंबा दर्शविला आहे. यावेळी ठाकरे गटाचे पदाधिकारी, महिला आघाडी, शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Aapala Maharashtra न्यूजसाठी सलीम मंसुरी, ठाणे, उल्हासनगर.
प्रचंड पा पाठिंबा आहे, प्रतिसाद जबरदस्त आहे आणि हा प्रस्थापित आमदार त्याच्या विरोधातला मत आहे. लोक वाट बघत होती या मतदारसंघाचा रखडलेला विकास. गेल्या पंधरा वर्षापासून एक आमदार या ठिकाणी निवडून येतो, तीन टर्म झाले, चौथ्या टर्मला सुद्धा समोर येतो आहे, पण या तीन टर्मचा हिशोब लोक मागतात आता की तुम्ही नक्की पंधरा वर्ष या शहराला दिलं काय? उल्हासनगर असेल, कल्याण असेल, विकास न करता भकास केला. या ठिकाणी पाणी पुरवठ्याची बोंबाबोंब, पण तिकडं आमदाराचं लक्ष नाही, म्हणजे त्या आमदारांना ते माहीतसुद्धा नाही की आपल्या आपला रोल आहे. महानगरपालिकांना कमी पा प्रमाणात पाणी पुरवठा होतो, पर्यायाने लोकांपर्यंत पाणी मिळत नाही, हे कामसुद्धा आमदारांना माहीत नाही. फक्त महानगरपालिकेवर टाकून मोकळे होतात. एम एस सी बीचा तोच प्र समस्या आहे, लाईट वारंवार जाते. हे एम एस सी बी राज्य शासनाशी निगडीत आहे, त्याचा पाठपुरावा करून हे एम एस सी बीचं इन्फ्रास्ट्रक्चर चांगलं असलं पाहिजे. ट्रान्सफॉर्मर असेल, मेंटेनन्स असेल आणि वाढीव लाज वीज असेल, हे हे याचासुद्धा पाठपुरावा नाही. रस्ते ख खड्ड्यामध्ये रस्ते की रस्त्यामध्ये खड्डे आहेत, हे कल्याणला गेल्यानंतर आपल्याला जाणवतं. मग ते खडेगोलवले असेल, आशेळे असेल, कोळशेवाडी असेल, काटेमांडवली असेल, या सगळ्या ठिकाणी असेच अशीच परिस्थिती आहे. या ठिकाणी डान्स बार वाढलेले आहेत, नशेचे अड्डे, गंजेडी लोकांचे अड्डे वाढले, त्याचा परिणाम गुन्हेगारीकडे होतो आहे आणि सर्वसामान्य लोकांना त्याचा त्रास होतो आहे. या ठिकाणी कल्याणपूर्वमध्ये हॉस्पिटल नाहीत, I hospital चार नंबरला त्याची गैरसोय आहे, तिकडं लक्ष नाही. तिथं डॉक्टर्स कमी असले किंवा बाकीचं मशिनरी असल्या पाहिजे, जेणेकरून मोफत सुविधा सर्व गरीब लोकांना मिळेल. या काही कशाकडे दुर्लक्ष, सगळ्या दु सगळीकडे दुर्लक्ष असल्यानं फक्त गुन्हेगारी इथं वाढल्या, गुन्हेगारीचा विकास झालेला आहे, गुंडगिरीचा विकास झालेला आहे, दहशतीचा विकास झालेला आहे, पण पायाभूत सुविधा इथं नसल्यामुळे ह्या लोकांच्यामध्ये राग आहे. व्यापारी वर्गाला सुद्धा चांगलं वातावरण नाही आहे, त्यामुळे व्यापारी व्यापाऱ्यांनी सुद्धा चांगला प्रतिसाद दिला आणि उत्स्फूर्तपणे स्वागत केले आणि सगळे मशालीला समर्थन दिले होते. मला खात्री आहे की येणाऱ्या वीस तारखेला उल्हासनगरमधून प्रचंड, कारण उल्हासनगर लोकांनी पाहिलेले आहे की उमेदवार कोण आहेत. नक्कीच ज्यांना नेहमी अवेलेबल असणारा उमेदवार तो हवा असतो, त्यांच्या सुखदुःखामध्ये सामील होणारा उमेदवार असतो. पण आता हे आमदार तर काय मिळू शकणार नाहीत आता सध्या आहेत ते, त्यामुळे लोकांचा प्रच प्रचंड प्रतिसाद आहे आणि या वीस तारखेला मशाल जोरात पेटणार आहे.
त्यासाठी सर्वांनी एक नंबर बटन दाबण्याचा निर्धार केलेला आहे आणि मशालीला प्रचंड प्रमाणात विजयी करणार आहे.